एक लोटा जल भराले ओ पार्वती महादेव पूजाले. वा बेल लैनू फूल लैनू महादेव पूजाले. हा महादेवनी पूजा कराले ओ पार्वती महादेव पूजाले. हा दही लैनू दूध लैनू महादेव पूजाले. टाळी वाजवा. हा दही लैनू दूध लैनू महादेव पूजाले. महादेवना अभिषेक कराले ओ पार्वती महादेव पूजाले. हो बाकी माय मावल्या पाहतो दिनेश दादा, एक लोटा जल सब समस्या का हल. माहिती आहे, मान्य हिंदू धर्म प्रवक्ते आहेत आम्ही सुद्धा, पण तो तांब्या तो लोटा कसा ले जाऊन पाहिजे? असा का असा असा तांब्या धरा. चालनी अक्का मांदेवर पण पान टाकाले, माझ्यावर पान टाकते माय, माझ्यावर पान टाकते बटगान दोन उपटस. ती तशी ती तशी आई तशी ओ अक्का उदक कशी. हा एखादी माय माऊलीला शेतात जायचं असतं ना, जाऊ देत नाही तो महादेव. ओम नम शिवाय ओम वाक्का जीव दिदीशी ना, नम शिवाय ओम नम शिवाय. एखादी माय माऊली आली जाऊ दे, चेट होता ते. काय? खरं माझ्या प्रसन्न होईल का? हा माझ्या प्रसन्न होईल? नाही होणार. हा माय माऊल्या तुम्हाला सांगून देतो, ऐका ऐका, एक तांब्या नाही एक हजार लिटर पाणी घेऊन जा, एक हजार नाही पाच हजार लिटर पाणी घेऊन जा आणि महादेवर पान टाकत बसा. काय सांगतोय? हा एक हजार नाही काय होय ना बेटकी झाशीची राणीनी वाघ फाडी टाकावतो वाघ आपी बेटकील घाबरी घ्या. बसून जा बसून जा. पा बरं दादा तिथं काय विठ्ठल विठ्ठल
हरी विठ्ठल.
माय मावल्या महादेवर पाणी जरूर टाका. महादेवर पाणी टाकत असताना एक लोटा नाही एक हजार लिटर पाणी टाका, पाच हजार लिटर पाणी टाका, पण पाणी टाकत असताना मनाला विचारा, महादेवा मी एवढं सुंदर स्वच्छ निर्मळ जर तुझ्यावर टाकते, पण मी मनगड सासूला वागस का?
मी मनगड सासूले खावळच का? तुमच्याकडनं माफी मागून सांगतो, तुमच्याकडनं सासू सासऱ्यांची सेवा होत नसेल, कोण्या मोठ्या लोकांचा आदर होत नसेल, माय मायले हो माझ्या नांगे जरी बोर लाई दिला आणि ती पाईपलाईन महादेवून डोकं ठेवली तरी माझ्या संगी घर होय अक्का. शांतता लागू दे. हा माय मावल्यानी लई महाराज मान्य आहे हिंदू धर्म संस्कृती, पण पहिले घरना माझं पान पाजत जावा, चहा पाजत जावा, घरना माझ्या कोल्हा फिरायना आणि अरे कितलं बी पान टाक फरक पडे का नाही. पती हा परमेश्वर आहे. माझा मुद्दा लक्षात घ्या. अचानक गेलो, माय माऊली पान टाकत होती, गाव नाव नाही सांगत, रिकामी उपाधुईची पान टाकत होती आणि ती माय माऊली तिथं म्हणायची, हा इतकं सुंदर गाणं म्हणायची बाबा, माझं पाठच झालं ते. हम्म एक लोटा जल भराले ओ पार्वती महादेव पूजाले, म्हणा एक लोटा जल भराले ओ पार्वती महादेव पूजाले. हा जोरानं. हा एक लोटा जल भरायले ओ पार्वती महादेव पूजाले, जोरानं. हा बेल लैनू फुल लैनू महादेव पूजाले, वा बेल लैनू फुल लैनू महादेव पूजाले. हा महादेवनी पूजा कराले ओ पार्वती महादेव पूजाले. पुढचं वाक्य लई सुंदर होतं अजून. महिला मंडळ जोरानं म्हणा, आपण खायला येत असं म्हणा. हा दही लैनू दूध लैनू महादेव पूजाले, टाळी वाजवा. हा दही लैनू दूध लैनू महादेव पूजाले, महादेव ना अभिषेक कराले ओ पार्वती महादेव पूजाले. हो हा एक
लोटा जल भराले ओ पार्वती महादेव पूजाले. एक लोटा जल भराले ओ पार्वती महादेव पूजाले. एक लोटा जल भराले ओ पार्वती महादेव पूजाले.
असं काहीतरी म्हटलं तर समाधान वाटतं. येना त्यांना धुणा उपट्टापेक्षा असा गाणं म्हणा, बेलाच्या पानात बाई मला सापडल सोन, सापडल सोन, महादेव पार्वती दोघे जण, बेलाच्या पानात बाई मला सापडल सोन. महादेव बी खुश होईल. नाही तर मग ती तशी ती तशी ती तशी महादेव नांगी फरक पडणार नाही. म्हणून कल्पनेची बाधा न हो कवणे काढी. कल्पना चिंता बिकटे माय मावल्याव, एवढी चिंता चिंता बिकटे. काका ऐका, एका नवीन मुलगाचं लग्न झालं. कैलास काका, गणेश काका, एका नवीन मुलगाचं लग्न झालं. आता पुणे मुंबई सारख्या सिटीमध्ये राहायला गेला. आता पुणे मुंबई सारख्या सिटीमध्ये दिनेश दादा असं मोठमोठले घर असता का? चार बाय चारची खोली, दहा बाय दहाची खोली, त्या त्यातच राहणं, त्या त्यातच खाणं. प्रपंच सुरू झाला. पती पत्नी बेडवर झोपली. पतीच्या मनामध्ये विचार आला, अगं जर आपल्या पोऱ्या वयना तर तो झोपी कोटी. पोऱ्या वयले का? बोलत जा, पोऱ्या वयले नुसतं काय मनामध्ये विचार आहे, वयना तर झोपी कोटी. म्हणे काही नाही, तुम्ही तर त्या सरका, मी आता सरक उईगी जागा पोऱ्या पोऱ्या वयले, पोऱ्या वयल नाही या सरक ना. म्हणे मुलगी झाली तर? तो म्हणे काही नाही, तू तर ती सरक, मी आता सरकस. पोर वयले का? आऊ आता सरकाल घ्या, बपकणी पडली ये ना कंबर मुडी गी. आता मला सांगा, मुलगा झाला होता, मुलगी झाली होती, नाही वयल पोऱ्यानी कंबर मोड. ते तुम्ही म्हणा विठ्ठल विठ्ठल. एवढी चिंता बिकटी, एवढी कल्पना बिकटी. पतीच्या मनामध्ये विचार आला, अगं जर आपल्याला मुलगा झाला तो डॉक्टर करेन. आणि पती पत्नीच्या मनामध्ये विचार आला, अहो नाही नाही, आपण मुलाला वकील करायचं. काय करायचं? वकील. म्हणे डॉक्टर का ब? म्हणे शुगर डायबिटीस फुले, घरना पैसा घरमाच राहतील. म्हणे वकील तुमना तुमना भाऊ ना दहा वरीच्या ना ते बाणवर लढाई चालू आहेत, घरना पैसा घरमाच राहतील. पोरगा झालेला पती म्हणतो डॉक्टर आणि पत्नी म्हणते वकील, दोन्ही लढाई सुरू होई ग्यात. उभा घरमा आग लागली बिगर पोऱ्यानी. कोर्टामा घ्यात, शिंदखेडा कोर्टामा खटला घेऊ. न्यायाधीशानं सांगितलं, म्हणले काय झालं? म्हणले काय नाही, पती म्हणतोय डॉक्टर आणि पत्नी म्हणते वकील. म्हणे एक काम करा, तुम्ही दोन्ही जाऊ द्या, पोऱ्याला या. म्हणे पोऱ्या वहीलच नाही, नाही वयल पोऱ्या कोर्टामा लई जास. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.